मी काय असं मुद्दाम करत नाही की कुणाची तरी ऑर्डर न घेणं किंवा कुणाची ऑर्डर नाकारणं, कारण त्याच्या मागं सुद्धा काहीतरी कारण असतं.
त
नमस्कार, तर आज मला पहिल्यांदाच आली होती एंगेजमेंट केकची ऑर्डर आणि त्याचबरोबर आपल्याला अजून एक डबल टियरमध्ये ऑर्डर होती आणि एक फोटो प्रिंट केकचा सुद्धा ऑर्डर होती.
ती
त्याच्या डिझाईन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतेच, पण मला ना तुमच्याबरोबर एका विषयावर बोलायचं आहे. बऱ्याच ताई मला मेसेज करतात किंवा कॉलवर सुद्धा बोलतात की ताई तुम्ही आमची छोटे केकची ऑर्डर असल्यामुळे घेत नाही.
बऱ्याच
बऱ्याच ताई मला रिक्वेस्ट सुद्धा करतात आणि माझा असा स्वभाव आहे की मी पटकन कुणाला नाही म्हणत नाही, पण हा ज्यावेळेस जास्तच मी करू शकत नाही ना तेव्हा मी ऑर्डर नाकारते.
ते
माझ्या सर्व केकची ऑर्डर ना एक दिवस आधीच कन्फर्म असते, त्या त्यामुळे दुसऱ्या दिवशी जर अर्जंट तुम्ही फोन केला ना तर मला वेळ असाल तर मी ऑर्डर घेते, पण माझ्याकडे जर वेळच नसेल तर मग मी ती ऑर्डर घेतच नाही. आणि बऱ्याच वेळा ना ताई अर्जंटमध्ये फोन करतात की काही नाही मला हा केक बनवून द्यास तुम्ही, पण जर मला वेळच नसेल तर मी बनवून कसा देणार, म्हणूनच बघा त्यांचा असा गैरसमज होतो की मी त्यांची ऑर्डर नाकार.
आणि
मला सुद्धा ना तुमच्या ऑर्डरची खूपच गरज आहे, पण जेवढं माझ्याकडून होतं ना तेवढ्याच मी ऑर्डर स्वीकारते.
ते ते.
चला तर मग तुम्हाला पण जर ऑर्डर द्यायची असेल तर ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.